गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले पण सांगितलं. हे शेतकरी पशु आहार आहे. नेहमी नेहमी व्हिडिओ टाकतो, लोकांना असा गैरसमज होतो एक जाहिरातबाजी करणे, आपला माल खपवणे, त्याच्यापासून पैसे मिळवणे, अजिबात हा हेतू नाही आहे. हा नैसर्गिक आहार मी 47 वर्ष झालं वापरतोय. तो जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा आणि त्यांची ट्रान्झिशन फूडमधून सुटका व्हावी आणि गायीचा विकास व्हावा. याच्यामधून गायीचा विकासच होणार आहे, गायीची तब्येत सुधारणार आहे. म्हणून हा फूड मी हा आहार शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय व्हिडिओच्या माध्यमातून. हे शेतकरी आहेत. आज ही गाडी देवडी, तालुका मोहोळ येथील शेतकरी आहेत. नाव सांगा तुमचं.
बाळासाहेब दत्तात्रय थोरात.
बाळासाहेब दत्तात्रय थोरात, राहणार देवडी, तालुका मोहोळ इथले शेतकरी आहेत. त्यांच्या गायी आहेत, चांगल्या ब्रीडच्या HF गायी आहेत त्यांच्या, 20, 25, 26, 25 प्लसच्या गायी आहेत. त्यांनी आहार हा पशु आहार एक 2 पोती एक प्रायोगिक तत्वावर वापरला, बरोबर आहे. तर त्याचा काय फायदा झाला तुमच्या तोंडाने सांगा.
एक एक लिटरनं गाय वाढली.
एका टायमाला त्यांच्या दिवसाची 1 लिटर गाय वाढली, म्हणजे 35 रुपये दिवसाची वाढली आणि खर्च कमी झाला. म्हणजे कमी खर्चाचा आहार आणि दूध वाढविण्याचा आहार, गायीची प्रकृती निश्चित चांगली होणार, गायीची तब्येत होणार, गाई चांगल्या माजावर येणार, वेळेवर येणार, वर्षाची वेध झालं पाहिजे. तब्येत चांगली राहिल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते, मेडिकल कमी लागते. ह्या सगळ्या गोष्टीचा ह्याच्यामध्ये फायदा आहे. त्याच्यामुळं बरेच शेतकरी याच्याकडे वळलेत, सगळ्या शेतकऱ्याचा फायदा व्हायला लागला आहे. आणि म्हणून एक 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 आज ही तिसरी गाडी आहे, म्हणजे गाड्यावर गाड्या चाललेत. याचा अर्थ असा नाही की बाबा याच्यातून आपल्याला पैसे फार मिळवायचे. व्यवसाय आहे, परंतु जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, हा यातला एक प्रयत्न आहे. चांगला व्यवहार ठेवायचा आहे, चांगलं खाद्य द्यायचं आहे, त्या शेतकऱ्याची प्रगती झाली पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे. आणि अशा तऱ्हेचा पशु आहार आहे, यांचं समाधान झालं म्हणून मला वाटलं यांच्याबरोबर व्हिडिओ करावा. बरेच झालं व्हिडिओ नाही आहे, टाकावा, टाकलाय. अनेक लोकांनी त्याचं अनुकरण करा, पडताळा करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.